नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त असे आपल्याला फांदीच्या भाजीचे मुटके बनवायचे इथं. सगळ्यात जुन्या पद्धतीचे आपल्याला मुटके बनवायचे इथं. माझी आजी बनवून दाखवणार आहे, आई सोबत असणार आहे. मुटके बनवण्यासाठी आपल्याला भरपूर पानं घ्यायची इथं, निबर निबर पानं घ्यायची इथं. रात्री भरपूर पाऊस झालाय, स्वच्छ भाजी धुवून निघलेली आहे. ऊन पडलंय, आज पण पाऊस लवकरच येणार आहे. भरपूर पानं घेतलेत आजीनी आणि मी.
काकू पण लय छान पानं असते तो याचे छोटे छोटे.
हा कवळे.
काकूनी बरेच पानं घेतले तर मी पण एवढे घेतले तर हळूहळू. तर काकू बास का ग?
हा बा झाले.
चूल पण मांडून घेतली. आता मस्त असे दोडक्याचे वेल पहा, दोडके काय भारी भारी लोंबले. तर जाळीवर वेल आहे हा, याचा ठेचा खूप छान लागतो बरं का खायला. पलीकडं पण वेल गेलेला आहे, हे पहा ना, मस्त आहे. तर आता तोडून घ्या वाटते तर, पण आपण ही भाजी नक्की बनवू.
मंडळी, भाग्यश्रीला खूप आनंद होतो अशा रानभाज्या दिसल्या हो शेतातल्या.
हे पान किती मोठे मोठे झाले तर तोडले का ग नाही काकू?
नाही तोडले, बनलं नाही तोडायला.
काम चालू आहे सध्या शेतातले.
काकू चक्कर नव्हता शेतात लवकर?
ही आई आहे माझी, ती पण आलेली आज सोबत.
आता फांदीची भाजी करायची, मुटके करायचे आपल्याला. त्यासाठी मी हा लसूण सोलून घेतलाय आणि काकू कोथिंबीर निसून घेते आता.
देठं काढून घ्या ह्याला.
हे असे देठ काढून घ्यायचे बघा हे.
हा, आणि देठं काढून झाले ना, धुवून घ्यायची, पाण्यात वाफलून घ्यायची. मग ते पाणी बाजूला काढायचं, निळू इळून काढायचं आणि ती भाजी पिठात मळायची. आणि मग ते आदन ठेवायचं, त्याच्यात आदन आलं की ते मुटके करून सोडायचे.
तुम्ही भाजी निसून घेऊ सर, मी चूल पेटून घेऊ का?
हे बघा आता काकूनी.
हा, घ्या चूल पेटून घ्या.
हा ठीक आहे, घेतो परत.
फांदीची भाजी निवडली, काही आयुर्वेदिक महत्व सांगा की.
नाही नाही, खूप आयुर्वेदिक महत्व आहे. इथं उदाहरणच आहे बघा, काकूचं वय ऐंशीच्या पुढं आहे, काकू एकदम ठणठणीत आहे. पूर्वीच्या भाज्या अशा होत्या, जेव्हा पाऊस पडायचा ना सर्व आयुर्वेदिक भाज्या उगायच्या. मग त्या काळात काय असायचं, लहान मुलांना काय चॉकलेट बिस बिस्किट नव्हते दुकानातली, आणि आपले जे मुलं आजारी पडण्याचं कारणच हे आहे. इतर नुसतं आगर बगर इकडचं खायचं, पण पूर्वीचे लोक फक्त शेतातल्या आयुर्वेदिक रानभाज्याच खात असायचे. आणि या फांजीच्या भाजीचे ते इतके आयुर्वेदिक महत्व आहे ना, कमीत कमी सोळा ते सतरा घटक आहेत या भाजीमध्ये. कॅल्शियम पासून नायट्रोजन पर्यंत सर्व म्हणजे सर्व घटक आहेत. म्हणजे आयुर्वेदिक ज्या रानभाज्या असतात ना त्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात. भाग्यश्री, आपली खूप दिवसाची इच्छा होती ताईंना भेटण्याची, आज काय वाटतंय तुला?
आज खूप आनंद वाटतोय. आज अक्षरशः आम्ही रेसिपी बनवायला आलो त्यांच्यासोबत. आपल्याला भाजी अगोदर वाफळून घ्यायची, त्यामुळे कढई ठेवून घेऊ.
आपण कढईत आपण थोडंसं पाणी टाकू.
घ्या धुवून आता.
आता हे धुवून घ्यायची आपल्याला फांदी, फांदीची भाजी.
दुखस कस.
आता पाणी गरम झालंय, आपण एक भाजी पाण्यात टाकून घेऊ.
हां
वाफळून घ्यायची ना भाजी.
हां, मग ते पिठात चिकटपणा येतो तिला, मग ते मुटके छान लागत आहेत, असे इरत नाहीत मुटके.
हां, तर आता भाग्यश्री लसूण आणि मीठ कुटून घे.
मोठी लसणाची कांडी घेतली एक आणि मोठा चमचा भरून आपण जिरे टाकणार आहे. आपण जिरे आणि लसूण बारीक करताना आहे ना, ही कोथिंबीर पण याच्यामध्येच टाकून घेणार आहे, ती पण याच्यामध्येच कुटून घ्यायची.
हा, शिजली भाजी.
हे आपण गव्हाचं पीठ आणलेलं आहे, थोडंसं गव्हाचं आणि ज्वारीचं दोन्ही पीठ टाकून घ्यायचं.
हा हा हा.
ज्वारीचं जास्त पीठ घ्यायचं आहे, गव्हाचं थोडंसं पीठ घ्यायचं आहे.
काकू किती मुटके होतील याचे?
ह्याचे कढाईभर होते.
काकू कढई धुवून घेतली, घेऊ ठेवून आता.
हा,
आता काय करू?
आता त्याच्यात तेल टाक.
हे बघा, हे लसूण, जिरे आणि कोथिंबीर कुटलेली आहे.
हा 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 टाका.
आता हे टाकू ना, आता हे टाकून घेऊ. हे बघा, लाल तिखट घेतलेलं आहे, हे दोन चमचे टाकून घेऊ.
हा हा,
नसते बघा, तीन पळ्या तेल टाकायचं आपल्याला.
हळद टाका थोडी. हा,
एक तांब्या पाणी टाकलं. ही भाजी शिजून घेतलेली आहे आपण, त्याच्यामुळे हिला पाणी बघा अगोदर पाणी घालायचं नाही, असंच पिठात मळून घ्यायचं आहे ना काकू?
हं. पीठ घट्ट झालं पाहिजे, म्हणजे मुटका ताट येतो. मुळे त्याचा निलापा करायचा, त्याचा जीव मिळायचा पिठाचा आणि भाजीचा. हां हां, बस बस बस.
आज मस्त काकूच्या आणि ताईच्या हातचे मुटके खायचे इथं. एकदम सोप्या पद्धतीने बनवले तर आणि कोणताच मसाला टाकलेला नाही. काकू मला शिकव कसे बनवायचे. हा
हा, ह्या बाय असे बारीक उंडा घ्यायचा.
बस का एवढा
हा
चेपट करायचं का?
हा, असा असा दाबायचा, असा असा मुठीत घ्यायचा ना, असा दाबा. उंडा लहान घ्यायचा थोडा आणि पातळ बनवायचा, म्हणजे ते शिजतो.
बर,
हे असा काकू?
हा हा, घ्या. नाही करता.
बरं आहे का?
हा, बरं आहे. आली का उकळी त्याला?
हा आली.
द्या टाकून, टाकून द्या आहे तेवढे. हां
हो, उकडून घ्यायचे,
काकू, पण तुमची ना ही मुटके बनवण्याची पद्धत मला खूप आवडली बरं का.
हां, मग असेच बनावं लागत आहेत मुटके.
हम्म. आणि ते काकू जास्त जाड बनवले तर चव देत नाही ना?
हा, नाही नाही, पातळच बनावं लागत आहेत.
शिजत नाहीत ना ते लवकर मग.
हे बघा, झाले आता आपले मुटके बनवायचे.
हा हा
शेवटचा उंडा आहे.
भाग्यश्री शिकली ना आता तू?
हा हा गं, तसे पातळ पातळ करायचे.
हो शिकले.
त्याला जाळ घाल बरोबर एक थोडा.
मुटके बनवून झाले तर भरपूर झाले आहेत सगळ्यांना पुरतील असे. आणि शिजून घ्यायचे आता ताट ठेवून घेऊ.
हां. आता थोडे वाफलून घ्यायचे आणि गरम गरम काढून खायचे.
बर बर.
एकदम छान वाटलं, काकूने सगळं सांगितलं व्यवस्थित आणि काकूच्या पद्धतीने आज मुटके केले. तर आता झाल्यावर तुम्ही खाऊन सांगा कसे झाले ते एकदा.
आम्ही इथून पुढे पण असेच मुटके करीत जाऊ.
हां हां. शिजले का बघा आता ते परत काढा. हां.
मस्त शिजले तर.
करा उलताने खालवर. हां
वा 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 वा, काय छान वास आलाय ते मुटक्याचा.
हां
बघा मस्त वास आलाय बघा, एकदम छान
हां हां.
हो भाग्यश्री, तुला आला का नाही?
हो आलाय ना, मस्त शिजलेत ना.
थोडं हां हां.
छानशी.
आपण कढई खाली उतरून घेऊ. मस्त मुटके शिजले तर.
पकड धर, पकड धर, धर पकड. हां
आला का नाही खमंग वास?
हो
खमंग मुटके आपले तयार झाले तर. मी आता तुम्हाला खायला देते. आपल्या मुटक्यांची चव घ्या बरं का.
हो काकू, पण असा खमंग छान वास आलाय मुटक्याचा.
हां
मस्त शिजले तर.
हो मंडळी, आठवणीने फांजीचे मुटके खाण्यासाठी या तुम्ही. आता आपण बघू कशी चव झाली.
हम्म बघा चव.
हो.
तर मंडळी आज असा योगायोग आहे, गावची चव या चॅनलचे पांडुरंग भाऊ आणि भाग्यश्री वहिनी आपल्याकडे आलेत गावाकडं, आणि त्यांची सासरवाडी म्हणजे आमचं गाव आणि जवळचे पाहुणे आहेत आमचे, आणि काकूच्या घरी आलो आहेत आम्ही सगळे आजीला भेटायला. तर ह्या काकू ज्या आहेत त्या भाग्यश्री वहिनीच्या आजी आहेत आणि आमच्या सोनालीची पण आजीच म्हणायचं आहे का नाही?
हां. हाय हाय.
हां, कारण आमच्या दोघांची सासरवाडी एकच.
हम्म
हां, सांगायचं म्हणजे.
छान झालेत का काकू मुटके?
हां, मुटक्याची चव बघतो.
हां.
अशी चव झाली ना भाऊ, तुम्ही खाऊन बघा.
मिठाला तिठाला एकदम मस्त झाले,
पांडू भाऊ, आपलं योगायोगच हा, चॅनल सारखे सासरवाडी सारखी.
हम्म हम्म बरोबर आहे ना. हम्म <laughs>
हम्म, एक नंबर.
मंडळी, अशी चव झाली ना मुटक्याची, शब्दात सांगू शकत नाही, अशी एक नंबर झाली, चरचरीत.
एकदम चरचरीत.
खरंच फांदीची भाजी आहे ना, ही खाल्लीच पाहिजे, आरोग्यासाठी खूप फायद्याची आहे.
हम्म
तर मंडळी एकदम छान असं तिघींची आज रेसिपी झालेली आहे. काकू, चव कसं काय झाली?
हं. छान झाली.
आता असं भेटत नाही खायला,
नाही नाही, हे असे झाडपाले पहिले जुने होते असे आम्ही हेच खात होतो. आता तुम्हाला खायला मिळेल.
त्यामुळे पहिले लोकांच्या तब्येती चांगल्या आता,
हा.
कुठलेच आजार नाही तो पहिले जुन्या लोकांच्या, एकदम तब्येती अशा ठणठणीत.
हम्म
त्याचं कारणच हे की असं गावरान खायला भेटत होतं आणि असं नेहमी खाल्लं पाहिजे. तर आज आपण फांदीच्या भाजीचे मुटके खाल्लेले आहेत. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. परत भेटू अशाच एका सुंदर रेसिपीमध्ये. राम राम. चव भारी झाली का?
हम्म एकदम जबरदस्त छान चव झाली, चरचरीत.
काय सांगू मंडळी, एक नंबर.
हम्म
इतकं असं बोट बसू बसू खायला लागलो आम्ही.
काय करतो हॉटेलमधल्या प
गर काहीच नाही, काहीच नाही. हजार रुपये जरी दिले तरी अशी प्लेट नाही भेटायची, तुम्हाला सांगतो.
हे फक्त शेतकऱ्याच्या शेतामध्ये भेटू शकतं मंडळी.
हम्म.
त्यामुळे आपली शेती टिकली पाहिजे आणि शेती केलीच पाहिजे. आपण भले किती मोठ्या पदावर असू द्या कुठेही, पण शेतीशिवाय पर्याय नाही. कारण शेती असेल तर असलं खायला भेटतं.